नमस्कार, मी कविता शंभू किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. तर आज आपण पायनॅपलचा शिरा बघतोय. इथे मी एक वाटी पायनॅपल घेतलेलं आहे. आता ह्या पातेल्यामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवते. हे पायनॅपल ह्या पातेल्यामध्ये टाकून देऊयात, कारण ते थोडे कडक असतात, ते मऊ होण्यासाठी. मधला भाग नाही घेतलेला मी, कडेचाच भाग घेतलेला आहे कापून. ते असे थोडे शिजून द्यायचे. तर मी इकडे एका गॅसवरती कढई ठेवलेली आहे. गॅस चालू करून घेऊयात. हे असं पायनॅपलचे काप तुम्ही शिजवण्यासाठी न ठेवता त्याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेतली तरी चालेल, काय हरकत नाही. असं हलवत राहायचं छान मस्त. इथे मी कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये मी दोन चमचे तूप टाकून घेते. पायनॅपलच्या शिऱ्यासाठी जरा तूप जास्तच टाकायचं. आता याच्यामध्ये रवा टाकून भाजून घेऊयात. मी थोडं जास्त तूप घेतलेलं आहे, बघू शकता. आता मी एक वाटी रवा घेतलेला आहे इथे, हा पूर्ण यामध्ये मी टाकून घेते. आणि तोपर्यंत मी इथे एक छोट्या वाटीमध्ये दूध गरम करून घेतलेलं होतं, त्यामध्ये मी केसर टाकून ठेवलेला आहे कलर येण्यासाठी. असा हलवून घ्यायचा छान असा लाल कलर लाल कलर येईपर्यंत हलवत राहायचा. अजून माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर चला तर मग पटकन सबस्क्राईब करा. हे आता छान असा परतलेला आहे. आता असा लालसर परतून घ्यायचा. आता हा पूर्ण परतून झालेला आहे रवा. आता यामध्ये मी काजू बदामचे तुकडे करून घेतलेले होते ते टाकते. आणि आता इथे जे पायनॅपल मी शिजायला ठेवलेलं होतं पाण्यामध्ये ते पण झालेलं आहे. आता आता ते त्यामध्ये टाकून घेऊयात. आधी थोडं थोडं बारीक करून टाकून घ्यायचं. असं पूर्ण टाकून घेतलेलं मी आहे आता. आणि आता असं एक जीव करून घेऊयात. हे आता यामध्ये मी जे केसर मिक्स करून ठेवलेलं होतं आता ते घालून घेते.
आणि आता साखर टाकून घेऊयात. मी अर्धी वाटी साखर घेतलेली इथे, ती पूर्ण टाकून देते. तुम्ही यामध्ये फूड कलर पण टाकू शकता कलर येण्यासाठी. असा एकसारखा पूर्ण हलवून घ्यायचा आणि याच्यावरती वाफ येणं वाफ धरण्यासाठी थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचं. ते मी आता थोडा किंचित थोडा फूड कलर टाकून घेते आणि तो पूर्ण असा एकजीव करून घ्यायचा. छान बघू शकता मी किंचित इतका थोडासा टाकलेला आहे तरी त्याला कलर आलेला आहे. कलर बघता घेऊ घेताना कोणत्या कंपनीचा आहे तो व्यवस्थित बघून घ्यायचा, त्याची डेट पण बघून घ्यायची. असं हे आता आपला शिरा पूर्ण झालेला आहे. आता छान कलर पण छान आलेला आहे. तर तुम्ही नक्की करून बघा कसा झाला हा कमेंट कमेंट करून मला नक्की कळवा. तर आता मी इथे गॅस बंद करते. हे मी आता वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला पायनॅपलचा हलवा कमेंट करून कळवायला नक्की विसरू नका. तर मग लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप अभिनंदन. तर मग भेटूया अशाच पुढील रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.